तर driver ड्रायव्हरचं जीवन हे काय तितकं तुम्हाला वाटतंय तितकं सोपं नसतं, कारण की लाख अडथळे लाख अडचणीचा सामना करून त्यांना ती driving करायला लागत असते. त्याच्याचबरोबर घरची सगळी जबाबदारी सांभाळून हे ड्रायव्हरचा उद्योग त्यांना म्हणजे ड्रायव्हरकी करायला लागते. आपल्याला जितकं वाटतं की driver चांगले नसतात की बेवडे असतात, पण असा तुम्ही खोटा विचार करताय. बरेच driver आपल्याला चांगलेसुद्धा बघायला मिळतात. तर ड्रायव्हरचं हे काय असतं, त्यांचे पोट भरण्यासाठी, त्यांच्या घराचा परपंच भागवण्यासाठी, घराची चूल पेटवण्यासाठी, त्यांच्या लहान लहान मुलांसाठी त्यांना हा पोटावर पाय देऊन हा driving करायला लागत असते. आणि driving करायचे म्हणजे काय तुम्हाला वाटतं इतकी सोपी नाही, कारण की रात्री अपरात्री झोप भरपूर लागलेली असते तरी पण driving करायची आणि सगळ्यांना जी काय आपण सामान घेऊन चाललो असेल किंवा काय एस टी असेल सगळ्यांना सुखरूपपणे घरी पोहोचवायचं, ते काय सोपं काम नसतं. तर मागच्या काही दिवसात ड्रायव्हरवर बराच अन्याय झाला आपल्याला बघायला मिळाला आणि ड्रायव्हरचं नाव पण खराब झालं बघायला मिळालं आपल्याला. तर driver driver तुम्हाला वाटतंय ना तितकं खराब नसतो, कारण की आपण कोरोनाच्या काय पाठीमागच्या काळात बघितलं की याच ड्रायव्हरनं बऱ्याच लोकांचा जीव वाचवलेत ॲम्ब्युलन्सनं नेऊन कोरोनाच्या या भयंकर काळात. तर ड्रायव्हरनं ह्या भयंकर काळात आपल्या घराची काळजी न करता, आपल्या लहान मुलांची काळजी न करता स्वतःचाही तितकाच जीव धोक्यात घालून हे ॲम्ब्युलन्स चालवून बऱ्याच लोकांना जीवदान देण्याचंही काम ह्याच ड्रायव्हरनं केलेलं आहे. रात्री अपरात्री आपण प्रवास करत असताना एस टी चालवून आपल्याला घरी पोहोच करण्याचं काम हे सुद्धा ह्या ड्रायव्हरनं केलेलं आहे, हे तुम्ही एकदा नीट लक्षात घ्या. आणि आता सरकार एकीकडे म्हणतंय की हा नवीन कायदा काढला ड्रायव्हरांवर, कसं तर त्यांना जर काय अपघात वगैरे केला तर त्याला दहा लाख रुपये दंड, काय ते आपलं सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची सजा. इतका भयंकर काय आहे, बरोबर नाही सरकार. कारण की तो जर जेलमध्ये गेला तर त्याच्या घरच्यांनी नेमकं काय करायचं, कोणाकडे बघायचं काय, आणि सात लाख रुपये इतकं कुठं भरायचं, त्याची इतकी कायमची जोपर्यंत driving करतोय तितक्या दिवसात स्वतःची तेवढी कमाई नसेल, मग घरच्यांनी काय करायचं, कशाच्या आधारावर जगायचं. तर सरकारनं हा कायदा बदलायला पाहिजे आणि हा निर्णयसुद्धा बदलायला पाहिजे. आणि आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की काय होतं, एखादा जर ॲक्सिडेंट झाला तर कुणाची चूक ही बघितलंच जात नाही, ड्रायव्हरलाच गुन्हेगार समजून त्यालाच मारतात, त्याला चोप देतात. अशा प्रकार बऱ्याच ठिकाणी घडताना आपल्याला बघायला मिळतात की गावकरी लगेच एकजूट होतात, सगळ्यांना ह्यांना बोलवा त्यांना, आणि चूक कोणाची नेमकी बघूनच घेतली जात नाही, डायरेक्ट ड्रायव्हरला हाणलं जातं, मारलं जातं. आणि ह्याच कारणास्तव driver तिथनं बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यावर पळ काढतात, स्वतःचा जीव धोक्यात घालून, म्हणजे इतकी डेंजरस लोकं बघून पळ काढतात आणि मग त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जातो आणि अशी प्रोसेस. तर सरकारनं हा नियम बदलाय पाहिजे थोडासा. तर सरकारला काय लागतंय नेमकं, रोज नवीन काय ना काय करत असतं ते, त्यांच्याकडे काय जास्त लक्ष द्यायचं नाही. तर ड्रायव्हरचा हा कायदा बदलाय पाहिजे, तो चुकीचा निर्णय आहे.
तर बरोबर असल्यावर ठीक आहे, पण ड्रायव्हरची चूक नसताना जर समोरचा जर येऊन धडकला आणि त्याच्यावर जर गुन्हा केला तर किती म्हणजे त्यांच्या जिंदगीचं नुकसान आहे, त्याच्या लहान मुलांचं, परपंचाचं सगळं नुकसान होणार आहे. हे सरकारला समजायला पाहिजे आणि सरकारनं हे निर्णय बदलायलाच पाहिजे.